क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी समाजाला खरी दिशा दिली. त्यांच्या सत्यशोधक चळवळीच्या माध्यमातून त्यांनी समाजातील विषमता नष्ट करणे व तळागाळातील समाजकार्यापर्यंत शिक्षण पोहोचवण्याचे महान कार्य केले. त्यांच्या कार्याचा महाराष्ट्राला कधीच विसर पडणार नाही, अशा शब्दात खासदार डॉक्टर sujay vikhe Patil यांनी महात्मा फुले यांच्या कार्याचा गौरव केला. राहुरी शहरात प्रचार सभेदौरान महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. विद्यमान खासदार आणि महायुतीचे उमेदवार sujay vikhe Patil यांचे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघात दौरे सुरू आहेत. लोकांच्या गाठीभेटी घेत जिल्ह्यात विकासासाठी आपले काय व्हिजन आहे हे सांगत आहेत. अशाच प्रकारे राहुरी शहरात या सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्यांच्यासह माजी मंत्री आणि जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले आणि विविध पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी दोन्ही नेत्यांनी महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. यावेळी बोलताना sujay vikhe म्हणालेत की, त्या काळात शिक्षणाच्या प्रसार आणि प्रचारासाठी महात्मा फुलेंनी मोठे कष्ट घेत तळागाळातील समाजाला शिक्षणाच्या माध्यमातून मुख्य प्रवाहात आणले. त्यासाठी त्यांना आद्य महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांची साथ अनमोल होती, असे सांगत त्यांनी सावित्रीबाई यांच्या आठवणींना सुद्धा उजाळा दिला. डॉक्टर सुजय विखे पाटलांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात आघाडी घेतली असून त्यांच्या सभांना लोकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. विकास कामांच्या मुद्द्यावर sujay vikhe आपला प्रचार करत आहेत.